तर मी आज ही साबूत मूग असते तर त्याच्यापासून वरण बनवले आहे. कोणतीही पूर्वतयारी न करता अगदी झटकीपट वरण बनवून तयार होते आणि खूप छान आणि टेस्टी रेसिपी आहे ही. तर चला बघूया कसं बनवायचं ते. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर मी आज ही मुगाची पौष्टिक अशी रेसिपी बनवून दाखवणार आहे. तेच म्हणजे मुगाचे वरण बनवून दाखवणार आहे. तर आपण कधी कधी काय होतं, भिजायला आपण घालायचं विसरून जातो. तर काही नाही, असं पण तुम्ही अशा पद्धतीने पण तुम्ही बनवा, खूप छान आणि टेस्टी रेसिपी होते. आणि जेव्हा लहान मुलं पण आपल्या घरात असतील तरी तुम्ही ही रेसिपी बनवून देऊ शकता. तर ही मी एक वाटीला थोडंसंच कमी आहेत, तर ही मूग घेतलेले आहेत. आता ही मूग मी आता धुवून घेणार आहे. आता मी ही धुवून घेतले. आता आपण कढई ठेवूया गरम करायला. तर आता मी ही कढई ठेवल्या गरम करायला. आता सर्व मूग मी कढईमध्ये घालून घेतलेत. आता एकदम गॅस आपल्याला मंद ठेवून आपल्याला ही मूग ना भाजून घ्यायचं आहे. भाजून घेते. सतत हलवत राहायचं, नाहीतर जास्त डाग पडलं का मग आपलं वरण जे आहे ना ते काळं होऊ शकतं. त्याच्यामुळं सतत हलवत असं आपल्याला ही मूग भाजून घ्यायचं आहे. आता आपलं मूग ही भाजत आलेत. आता हे मूग ना आपलं भाजलेत, आता काढून घेते मी. आता आपल्याला ही मूग शिजवून घ्यायचं आहेत. तर आपल्याला पाणी गरम करायला लागेल. तर त्यासाठी मी ही 1.5 ग्लास पाणी घेतले मी. आता हे 1.5 ग्लास पाणी ही गरम झालं की मग ह्याच्यात आपल्याला मूग घालून घ्यायचं आहेत. आपण थंड पाण्यात जर घातलं तर आपलं मूग व्यवस्थित शिजलं जाणार नाहीत. तर आता बघू शकता असं पाणी गरम झालंय. आता ह्याच्यामध्ये मी ही मूग घालून घेते, जे आपण भाजून घेतलं होतं ती. एक टोमॅटो पण घेतला होता मी कट करून, हे टोमॅटो पण घालून घ्यायचा. अर्धा चमचा नमक, एक पाव चमचा हळद घालून घेते. आणि आता हे सर्व ना मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झालं की मग ह्याच्या एक 4 शिट्ट्या तर आपल्याला करून घ्यायच्या आहेत, कारण की आपलं मूग ना एकदम मऊ असं शिजलं पाहिजे तरच आपलं वरण छान म्हणजे खूप असं म्हणजे टेस्टी होतं. नाहीतर मूग कच्चं राहिलं तर मग आपलं वरण पण व्यवस्थित बनणार नाही. आता मी ह्याला 4 शिट्ट्या करून घेते. आपले मूग शिजलेत का बघूया आपण. तर बघू शकता मस्त असे आपले मूग शिजलेत.
तर आता आपण ह्यासाठी साहित्य बघूया काय काय लागतंय ती. वरण बनवायचं आहे ना, तर आपलं साहित्य काही जास्त लागत नाही. लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर याची मी पेस्ट बनवून घेते. तर आपल्या मूग शिजलेलेच आहेत, तर आता आपल्याला जास्त काही मॅच करायला लागणार नाही, ह्याच्या साह्यानंच होते. असं करून घ्यायचं म्हणजे आपल्या वरणाला दाटसरपणा छान येतो. पाणी घालून व्यवस्थित असं मॅच करून घेतलंय. आता ह्याला आपण फोडणी देऊया. तर आता मी एक पातेल घेतले, त्याच्यामध्ये मी तेल घालून घेतले. आता जिरं मोहरीची मी फोडणी घालून घेतली. आणि जे आपण वाटण करून घेतलं होतं ना, हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीर, ती पण घालून घेते ह्याच्यात. आणि थोडीशी हळद घालते. आता हे आपण सर्व मिक्स करून घेऊया. आता आपलं व्यवस्थित फ्राय करून झालंय. आता त्याच्यामध्ये आपण ही डाळ आणि ही मूग शिजवून घेतलं होतं ती घालून घेऊया. तर आता आपण टाकून हे घेतले मुगाचं, ती शिजवून घेतलेलं. तर आता हे सर्व मिक्स करून घेऊया. आणि आपण आता मूग शिजवताना नमक टाकलं होतं, त्याच्यामुळं आता टाकताना आपण बेतानाच टाकून घ्यायचं. आता मी थोडंसं टाकून घेतले. आता ह्याला आपण बारीक गॅसवर 1-2 मिनिट असंच उकळून घेऊया. तर ही तुम्हाला सांगते 8 ते 9 महिन्याच्या बाळापासून ही तुम्ही पूर्ण म्हणजे म्हातारी जी आपली वयस्कर जी आपल्या घरात कोण असेल ना ती सुद्धा खाऊ शकते ही वरण. खरंच खूप छान आणि टेस्टी होतं, कारण की आपण मसाले वगैरे बाहेरचे काहीच वापरले नाहीत. तर आपल्या घरात लहान मुलं असले तर आपण काय करतो, त्याच्यामुळं आपण विसरून जातो की मूग भिजू घालायला. तर असं पटकन तुम्ही बनवू शकताय. घ्यायचं थोडंसं भाजायचं आणि 4 शिट्ट्या करून कुकरच्या घ्यायच्या, अगदी झटकीपट बनते आणि खूप छान आणि टेस्टी रेसिपी आहे ही. तर आता 2 मिनटं मी शिजवून घेते बारीक गॅसवर.
मस्त असं आपलं वरण शिजलेलं आहे. आता मी गॅस बंद करते.
तर मस्त असं आपलं बघू शकता वरण तयार झालेलं आहे. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही पण एकदा अशा पद्धतीनं वरण बनवून बघा. तर चला लाईक, शेअर आणि चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.